Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार, थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
वाटतंय त्याच्यावरनं आता राजकारण सुरू झालंय. तुमचा फोटो असल्याचा आक्षेप अ, संजय राऊत यांनी घेतलेला आहे.
अरे अरे मग आता त्यांनी त्यांना त्यांनी
त्याला वाट म्हणावं, ये तू घेऊन एक किलोभर. संजय राऊतला म्हणावं, एक किलो एक किलो धान्य आण, माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर जा, त्याला दे, कमीत कमी एक बाटली पाणी तरी दे, मी तुझं कौतुक करतो.
आता ह्याच्यामध्ये राजकारण
कारण बाळासाहेबांचे त्यांनी काय घेतलं, बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आलं लक्षात? हा भोंगा सकाळी सातला चालू होतो, रात्री नऊ पर्यंत चालू होतो. त्याला फक्त उणिवा काढणं. पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज त्यांचा एक पदाधिकारी कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलेला दिसतो का? एक किलो धान्य कोणाच्या घरात जाऊन त्यांचा आसरू पुसायचं काम केलंय का? भाऊ आज करत नाहीत. कोल्हापूरला ज्यावेळेस झालं त्यावेळेस सुद्धा लाखो रुपयाचे लाखोच्या लोकांच्या मदतीला त्यावेळेस भाऊच उभा राहिले होते. त्यावेळेस नाव तुमचं होतं, करणारे आम्ही होतो. आज आम्ही स्वतः ह्या ठिकाणी बांधावरती जाऊन जीव धोक्यात घालून शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही जातोय, कारण आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत.
उद्या उद्धव ठाकरे स्वतः येत आहेत बांधावर.
ठीक आहे, धन्यवाद. याच्यामध्ये एकच आहे माझं म्हणणं की कोणी राजकारण करू नये, जेवढी जमेल तेवढी सगळ्यांनी मदत करावी आणि शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं. याच्यामध्ये आता हा राजकारण राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय आहेत.
उद्धव ठाकरे उद्या
सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, सगळ्या सगळ्यांनी यावं, लोकांना मदत करावं.
त्यांनाही मदत घेऊन या म्हणावं माझ्या शेतकऱ्यांना, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
बिलकुल शेत आपला उद्देश काय, शेतकरी आता संकटात आहे, त्याच्या मागं उभं राहणं, बस सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण बिलकुल आणायचं नाही.
साहेब, एक हिंदीमध्ये विचारा.
हिंदीमध्ये केंद्र से कुछ मिलने वाला है?